मित्रांनो नमस्कार. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये नुकत्याच घडलेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देशाला हादरवून टाकलं. या भ्याड हल्ल्याची माहिती, त्यामागचं कारस्थान आणि सध्या सुरू असलेल्या शोध मोहिमेची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. मंगळवारी पहलगामच्या बैसन खोऱ्यात दहशतवाद्यांनी भयानक हल्ला केला. या हल्ल्यात सव्वीस निरपराध लोकांचा मृत्यू झाला असून सतरा जण गंभीर जखमी झाले आहेत. हल्लेखोरांनी लोकांना निवडकपणे लक्ष्य केलं. हल्ल्यानंतर सुरक्षा दलांनी तात्काळ संपूर्ण परिसर सील केला आणि शोध मोहीम सुरू केली. घटनास्थळी घेतलेला एक फोटो समोर आला आहे, ज्यामध्ये एक हल्लेखोर रायफलसह दिसतो. मात्र फोटो पाठमोरा असल्यामुळे चेहरा स्पष्ट नाही. त्याचबरोबर प्रत्यक्षदर्शींच्या मदतीने तीन दहशतवाद्यांची स्केचेस तयार करण्यात आली आहेत. ही स्केचेस आता सर्वत्र पोलीस आणि सुरक्षा यंत्रणांकडून दाखवले जात आहेत. तसेच त्यांचे फोटोही समोर आले आहेत. हल्ल्यानंतर लष्कर, C R P F, S O G आणि जम्मू पोलिसांनी एकत्रितपणे मोहीम राबवायला सुरुवात केली आहे. हेलिकॉप्टर आणि ड्रोनच्या मदतीने जंगल आणि डोंगराळ भागात दहशतवाद्यांचा शोध घेतला जातो. फॉरेन्सिक टीम्स आणि एन I एचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आहेत आणि साक्षी गोळा करत आहेत. दुसरीकडे मुघल रोडवरही सुरक्षा वाढवण्यात आली आहे. काही प्रत्यक्षदर्शी पर्यटक आणि स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हल्लेखोर आपसात पश्तू भाषेत बोलत होते. यावरून असे मानले जाते की या हल्ल्यात दोन पाकिस्तानी दहशतवादी सहभागी होते. त्याचबरोबर काश्मीरमधील काही फुटीरतावादी आणि स्थानिक दहशतवाद्यांचीही मदत झाल्याचं तपासात समोर आलं आहे. या भ्याड हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपला सौदी अरेबिया दौरा अर्धवट सोडून भारतात परत येण्याचा निर्णय घेतला. दिल्ली विमानतळावरच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्यांनी माहिती घेतली. त्याचप्रमाणे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घटनास्थळी भेट दिली. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी देखील अमित शहा यांच्याशी फोनवर चर्चा केली. पहलगाममधील हा हल्ला केवळ काश्मीरसाठीच नाही, तर संपूर्ण देशासाठी एक मोठा इशारा आहे. दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी यंत्रणा पूर्ण ताकदीने काम करत आहे. देशातील शांतता आणि सुरक्षा टिकवण्यासाठी अशा घटनांवर कठोर कारवाई करणं ही वेळेची गरज आहे.